sharad pawar आणि मुख्यमंत्री eknath shinde तसंच उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना बारामतीमध्ये येण्याचं जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे. sharad पवारांनी मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्र्यांना आधी फोन करून आणि नंतर पत्र पाठवून गोविंद बागेत जेवायला बोलवलेलं आहे. sharad पवारांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना घरी येऊन जेवणाचा आग्रह केला आहे. बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठान मैदानावर नमो महारोजगार मेळाव्याला sharad pawar उपस्थिती लावणार आहेत. दोन मार्चला हा कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्ताने शर ajit pawar आणि sharad pawar पुन्हा एकदा एकाच मंचावर येणार आहेत. राज्य सरकारकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दोन मार्चला सकाळी दहा वाजता या मेळाव्याची सुरुवात होणार आहे. सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. sharad पवारांच्या या निमंत्रणावर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. sharad पवारांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि फोनही केला. अतिथी देवो भव. बारामतीमध्ये आमच्या बारामतीमध्ये आल्यावर आम्हाला खूप आनंद वाटेल. जर तुम्ही आमच्या घरी जेवायला आलात तर जेवणाचा मेन्यू मी ठरवत नाही, प्रतिभा पवार ठरवतात, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या.